काळोख दाटून आला की तिचं प्रकट होणं निश्चित असतं. तिच्या एका गर्जनेने दुष्टशक्ती थरथर कापतात आणि संकटांचा नाश होतो. उग्र रूप, भयंकर तेज आणि अद्भुत करुणा घेऊन ती सिंहावर आरूढ होते. भक्तांसाठी ती आश्रय आणि शत्रूंसाठी संहार हीच आहे नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजली जाणारी Maa Kaalratri. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात viral charcha. नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपण Maa Kaalratri हिची पूजा करतो. ही देवी दुर्गेच्या सर्वात उग्र आणि भयंकर रूपांपैकी एक आहे. तिचं नाव kalratri म्हणजेच अंधाराची रात्र असं म्हणता येईल. कृष्ण रंगाची, तिचे केस लांब आणि बिखरलेले आणि तिच्या डोळ्यात प्रचंड क्रोध असतो. तिच्या श्वासातून आग निघते आणि ती दुष्टांना नष्ट करणारी शक्ती आहे. तिच्या चार हातांपैकी दोन हातात तलवार आणि वज्र असतो, तर दोन हात भक्तांना अभय आणि वरदान देण्याचं प्रतीक असतं आणि दैत्यांचा संहार करणारी रूप ग्रहण करते. कालरात्री देवीने शुंभ निशुंभ या दैत्यांचा संहार केला. त्यांचे दैत्य चंड आणि मुंडाचा अवरोध करत त्यांनी त्यांचा नाश केला. सर्वात भयंकर दैत्य रक्तबीज या वरदानासह होता की जर त्याच्या रक्ताचा थेंब जमिनीवर पडला तर तिथे नव्याने रक्तबीज जन्माला येईल. एका युद्धात कालरात्री देवीने रक्तबीजाचा रक्त जमिनीपर्यंत पोहोचण्याआधीच पिऊन त्याचा नाश केला. त्यामुळे ती अंधाराच्या आणि दुष्टांचा नाश करणारी एक महाशक्ती आहे. सातव्या दिवशी सायंकाळी भगवतीची पूजा करून भक्त आपल्या जीवनातील भयंकर अडथळे दूर करतात. तिच्या आशीर्वादाने भक्तांना भीतीमुक्त, सहनशीलता, आत्मविश्वास, जीवनातील विजय मिळतो. भक्त काळा आणि गुलाबी रंग परिधान करून देवीकडे भक्तिभावाने पाहतात. कालरात्री देवी आपल्या भक्तांना जीवनातील सर्व बाधा दूर करण्यास मदत करते असे मानलेही जाते. तिच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनावर भीतीची जागा भरभराटीची, विजयाची आणि शांतीची भावना येते. तिचा हा उग्र स्वरूप देखील भक्तांमध्ये आनंद, विश्वास आणि शक्ती निर्माण करतो. मा कालरात्रीच्या पूजा आणि भक्तीवर विशेष लक्ष देणे महत्वाचे. ताणतणाव आणि नकारात्मकतेपासून मुक्ती येण्यास मदत मिळते. हा दिवस श्रद्धेचा आणि भक्तीचा साक्षीदार असतो आणि देवी भगवतीकडे मागणाऱ्या संपूर्ण इच्छा पूर्णही होतात. मा कालरात्री देवीची पूजा केल्याने जीवनातील अडचणी, भीती व नकारात्मकतेचा नाश होतो. तिच्या कृपेशिवाय भक्तांचे मन निर्भय होतं आणि जीवनात विजय, आनंद, समृद्ध प्राप्त होतो. नवरात्रीच्या सातव्या दिवशी तिची भक्ती करणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचेच प्रतीक मानले जाते. तिचा आशीर्वाद आपल्या भक्तांवर सदाही राहो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी बघत रहा viral charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.